शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा सिलेक्शन 10-44 इथं बघत आहोत आणि या हरभरा जे आहे प्लॉट, तो प्लॉट आहे 3 फूट अंतरानं आपण इथं पेरलेला. तर या हरभऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे एकरी साधारण 20 किलो बियाणे आपल्याला इथे लागते आणि ही व्हरायटी अशी आहे, एका वर्षी एकदाच पेरता येते, परत पेरता येत नाही. कारण याची जी प्रोसेसिंग आहे, प्रक्रिया ही 4 महिन्याची असते, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. आणि या 4 महिन्यामध्ये या हरभऱ्याचं जे उत्पादन क्षमता आहे हे 3 पट वाढवणे आणि रोगप्रतिकारशक्ती 3 पट वाढवणे आणि त्याच्यानंतर उगवणशक्ती तपासणे, ट्रिपल फिल्टर करणे. जसं पहिल्या फिल्टरमध्ये काडी कचरा माती फुटकं काढणे, दुसऱ्या फिल्टरमध्ये एक साईज बारीक दाणा काढणे, तिसऱ्या फिल्टरमध्ये मोठा दाणा काढणे एक साईजचा, अशा प्रकारे फिल्टरिंग. परंतु ही जी प्रक्रिया आहे 3 महिने चालते पेरल्यानंतर, कारण 4 महिने प्रक्रिया आपण करतो जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पेरणीपासून 3 महिने म्हणजे तुमची पेरणी जर समजा ऑक्टोंबर किंवा नोव्हेंबरमध्ये झाली तर या 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला ते भरगच्च उत्पादन देऊन टाकते. कारण हे जमिनीत टाकल्यानंतर 3 महिन्यात तुम्हाला भरगच्च फांद्या, भरगच्च फांद्यामुळं भरगच्च घाटे आणि भरगच्च घाटे आणि त्यातही 2-2 दाणे, यामुळं याचा उतारा आपल्याला जास्त येते. कारण याच्या फांद्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या फांद्या ज्या असतात हे एकाला एक अशा चिपकून असतात. जसं की आपण इथं बघू शकता, ही जी फांदी आहे ही फांदी इथं आली, ही मेन फांदी इकडे गेली गेली, त्याच्यानंतर हे असतात उपफांद्या, हे बघा हे उपफांद्या आणि या उपफांद्यालासुद्धा ह्या उपफांद्या असतात. हे बघा अशा प्रकारे उपफांद्या, हे बघा अशा प्रकारे उपफांद्या हे, आणि या उपफांद्याला उपफांद्या असल्यास तरीही याला घाट्याची संख्या जी आहे या उपफांद्यामुळे जास्त येते. हे बघा अशा प्रकारे प्रत्येक फांदी आणि फांदीला उपफांद्या, त्यामुळे घाट्याची संख्या ही आपल्याला इथं वाढलेली दिसत आहे. हे बघा उपफांद्या. अशा प्रकारे जर आपल्याला इथं उत्पादन घ्यायचं असेल तर या सिलेक्शन 10-44 या व्हरायटीपासून आपण एकरी साधारणतः 12पासून 22-23 क्विंटलपर्यंत उतारा आपण सहज घेऊ शकतो, कारण ही व्हरायटीज भरपूर उतारा देणारी आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे कमी खाद्य लागते भारी जमिनीमध्ये, आणि जर तुमची जमीन हलकी मध्यम असलं तर अंतरात बदल करावा लागते. कारण या व्हरायटीचं कसं आहे, हलकी जमीन असेल तर 2 फुटानं पेरायचं, मध्यम भारी असेल तर 2.5-3 फुटानं पेरू शकता आणि भारीच जर असेल तर 3 फूट, 4 फूट, 5 फुटांनीसुद्धा पेरू शकता. अशा प्रकारे ही व्हरायटी आपण एकरी 20 किलो बियाणं पेरून घेऊ शकतो. आणि उतारा येण्याचं कारण म्हणजे भरगच्च याला फांद्या भरपूर आणि ह्या सर्व याला मेन महत्त्वाची म्हणजे आपली प्रक्रिया. ही प्रक्रिया फक्त एका वर्षी आपण करत असतो आणि हीच प्रक्रिया करायची असेल तर आपण पुढच्या वर्षी जर हाच प्लॉट द्यायचा असेल, हीच व्हरायटी द्यायची असेल तर आपल्याला पुढच्या वर्षीसुद्धा त्याच्यावर प्रक्रिया करावं लागते आणि प्रक्रिया जर नाही केली तर आपल्याला उत्पादन देत नाही, कमी उत्पादन देते, म्हणजे 12, 10, 12 एवढ्यात देऊ शकते आणि तिसऱ्या वर्षी 5-6 क्विंटल देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या जमिनीला शूट नाही झालं तर 5-6 क्विंटलही उतारे देते. पण ही व्हरायटी प्रक्रिया केल्यानंतर 12पासून सुरुवात होते आणि 22-23 क्विंटलपर्यंत उतारा 100% देते. त्यामुळे ही व्हरायटी जी आहे या व्हरायटीचं उत्पादन हे हमखास उत्पादन आहे, फक्त प्रक्रिया महत्त्वाची आहे. आणि ही प्रक्रिया आम्ही दिल्यानंतर फक्त पेरणी केल्यानंतर तुम्हाला एकच वर्षी ते तुम्हाला एकाच त्याच वर्षी पेरता येते, पुढच्या वर्षी ते वापरता येत नाही. त्यामुळे ही व्हरायटी वारंवार पेरू नका. एकाच वर्षी कुठलीही सिलेक्शन व्हरायटी आमच्यावाली एकच वर्षी चालते. आता हिला मुळ्याच्या संख्या जी आहेत हे भरगच्च जाड आणि लांब आणि रुंद असतात. हे बघा, हे मुळ्या ज्या आहेत हे रुंद असतात, जाड असतात आणि याला भरपूर मुळ्या असतात, बारीक केसाळ हे बघा अशा, परंतु त्या लांबवर जातात 3-3 4-4 फूट, कारण हे तुटलेले आहेत मुळ्या. बघा इथे हे 1 फूट मुळी आहे तुटली, ही मुळी तुटली, हे सगळं तुटते. का तुटते? कारण आतमध्ये ओलावा नाही, कोरडेपणा आला, जमीन सुकलेली आहे त्यामुळं. आणि हा जो याला जे खताचं नियोजन आहे 1 किंवा 2 वेळी करता येते. फवारण्याचं नियोजन एक म्हणजे साधारण 4 फवारे लागतात, बाकी काही नाही. नॉर्मल औषधी कुठलीही वापरा, अमुक अमुक कंपनीचीच पाहिजे, तमुक तमुक कंपनीचीच पाहिजे असं काही नाही. कुठलीही औषधी फवारा, तुमची या व्हरायटीला एवढी ताकद आहे, कुठले फक्त याच्यावर आळी आणि बुरशी येऊ द्यायची नाही. तसं बुरशीचं पण काहीच काम पडत नाही, कारण ही भरपूर ताकदवर आहे, फुलगळ होणारच नाही, सडणार नाही, काहीच होणार नाही. फक्त ढगाळ वातावरण आलं, सर्वत्र आळ्या जर आल्या तर आळीसाठी इमामेक्टिन प्रत्येक वेळेस फवारायचं, फक्त शेवटची फवारणी कोराजन घ्यायची, बाकी तुम्हाला टॉनिक टाकायची गरज नाही, कुठलंच तुम्हाला औषधी मारायची गरज नाही. आणि भरपूर मुळ्या असल्यामुळं आणि मुळ्या पसरतात भरपूर आणि खोलवर मुळी जात असल्यामुळं ही मुळी मर लागत नाही. त्याच्यामुळं मर न लागल्यामुळं झाडांची अपेक्षित संख्या भेटते, त्यामुळे ॲव्हरेज भरपूर येतो. ही सर्वात महत्त्वाची. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन 10--44, मराठीमध्ये 1044. तर अशा प्रकारे या व्हरायटीचं आपण नियोजन इथं करू शकतो. आणि भरगच्च घाटे आहेत, 1500, 1700, 1800 पण घाटे इथं येऊ शकतात. तर अशा प्रकारची ही व्हरायटी आहे.